कोण कोण आहेत लाईव्ह वरती? आज थोडं बाहेर गेलतो म्हणून तयारी केली ती. चला बोलली मग आज खूप व्हिडिओ टाकले, दोन्ही पण चॅनलवरती टाकले, इन्स्टावरती पण टाकले आणि फेसबुकवरती पण टाकले, म्हणून आज मला लाईव्हला यायला लेट झाला आहे. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? आज आमचे सगळे भाऊ झोपले की काय? आरवी गेमिंग हॅलो, बोल भावा, जेवण झालं का? निखिल हापसे भाऊजीकडून जय भीम मला. आज भाऊजीला पण वेळ भेटला वाटतं.
काय?
एक आहे जागा, एक आहे का? मला वाटले काय सगळे झोपले काय. आज जरा तयार केली ती म्हणून चला बोलली, जास्त दिवस झाले व्हिडिओ नव्हते टाकले, दोन्ही चॅनेलवरती पण टाकले, इन्स्टावरती पण टाकले आणि फेसबुकवरती पण टाकले. आणि बाहेरून पण यायला वेळ झाला, त्यामुळे उशीर झाला लाईव्हला. हो का? हा ना, दवाखान्यामध्ये पण गेलते, तिकडं पण वेळ झाला, दुपारचं पण लाईव्ह नाही झालं. चला बोलली आताच घेऊ. सुधाकर आहे हो आपला, सुधाकर
कोण?
भारतनानाचा मुलगा, शेतामध्ये राहते, नंतर सांगते.
कोण आहे? हा? कोण हो?
भाऊजी कोण कोण चालले?
आरवी.
माझा भाव आहे तो.
आरवी का?
हम्म, आरवी गेमिंग. सगळ्यांची आता लाईव्ह चालू झाली ना, अकरा वाजले. एवढे वेळ कसं काय जागा भाऊ? कोण कोण आहेत लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. बारा वाजायला एक तासच बाकी आहे.
असंच फोन बघत बसला असेल. असंच बोलतो पण फोन बघतच बसला असणार. एक तास झालं कंटिन्यू मी व्हिडिओ टाकते. एक ते दीड तास झाला असेल. कोण कोण आहे लाईव्हला? आज गौतम भाऊ, ऋषी दादा, राहुल दादा, विनोद भाऊ जेफ सोबत बोलत होतो म्हणून. हा का, तुला पण जेफ आली का? भाऊ तुझं लग्न झालत ना? बुद्ध भाऊ जय भीम नमो बुद्ध आहे. कडक मनाचं जय भीम नमो बुद्ध आहे. संजय भाऊ चलो चाय गरम चाय गरम संगमनेर. संजय दादा खरंच आता गरम चाय पिली की झोप नाही लागायची मला. संजय भाऊ जेवण झालं का? सुधाकर नाही नाही का? तिकडे काय तर कर, पण लग्नाला मला बोलव भावा, आधीच सांग. ते पण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काढ लग्न, नाहीतर ओके, नाहीतर मग स्वरांतराची शाळा असायची, मग आम्हाला यायला नाही भेटायचं. विजय भाऊ जय श्रीराम. विजय भाऊ बोला, झालं का जेवण? सुधाकर तुम्हाला सोडून नाही करत. काय सांगू नको. <laughs> कधी पण करू शकतो. संजय भाऊ मला आमदार झाल्यासारखं वाटते. बापरे, म्हणजे आज वहिनीनं बघितलं वाटतंय म्हणून भाऊला आमदार झाल्यासारखं वाटते. नाही हो का? मग बरं आहे, जाऊ दे. जेव्हा कधी लग्न असेल त्यावेळेला सांग मला, येईल. आज रोहिणीताई कुठे गेली? संजय भाऊ, वहिनी कुठे गेल्या? विजय भाऊ झोपणार आहे आता. हो का? जेवण झालं का भाऊ? सुधाकर ओके. विजय दादा जय भीम जय शिवराय. विजय भाऊ कडक मनाचा जय भीम जय शिवराय. जेवण झालं का भाऊ? मला वाटलं मीच लेट आली की काय लाईव्हला, सगळे झोपले की काय. तोपर्यंत एक एक भावाला जागा केलं मी लाईव्ह.
विजय भाऊ जेवण झालं? नमस्कार मॅडम. विजय दादा नमस्कार. माझं पण जेवण आज लवकरच झालंय, पण व्हिडिओमुळे मला लेट झालं लाईव्ह घ्यायला. गौतम भाऊ सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, सुबुद्ध मंगलम. गौतम भाऊ कडक मनाचं जय भीम. काय झालं, दोन दिवस लाईव्ह वर नाही आला भाऊ तुम्ही? काय काम होतं का सुधाकर? अ, कोमल संग नको जीएफच्या. म्हणजे सुधाकर मला आताची कमेंट नाही समजली. विजय भाऊ हो ताई जेवण झाले, झोपायचं होतं पण तुमचं लाईव्हचं नोटिफिकेशन पडलं. बापरे, सॉरी. कोमल, कोमल आहे का नाव? चालेल, वहिनीचं नाव कोमल आहे, आठवणीत ठेवते मी. विजय दादा म्हटलं लाडक्या बहिणीसोबत बोलू थोडं. हो का? नाही मला पण आज दुपारी लाईव्ह नव्हतं ना घेतलं म्हणून मी आता आले, नाहीतर एवढं लेट आपली लाईव्ह नसते माहिती आहे ना. संजय भाऊ अ, काल आमच्या आकाश शिंदे आले होते सिंगर. हो का? मग फोटो वगैरे व्हिडिओ टाकायचे ना. कुणाला सांगू नको जीएफचं. हो का? नाही नाही नाही, मी कशाला सांगू. तशी पण अ, भावा तुझी काकू मला अजिबात फोन नाही करत, बिजी असते ना ती. नाही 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 सांगत, जाऊ दे, लग्न झाल्यावर सांगेल. विजय भाऊ आज काय भाजी खाल्ली ताई? विजय दादा आज काय भरपूर होतं. आज चायनीज होतं, चपाती होती, भाजी होती, भात होता. आज पार्टीच झाली आमची. गौतम दादा नाही, मी रोज येत नसतो लाईव्हवर, फक्त काल मी काल डन करून लगेच निघून गेलो होतो, फक्त कमेंट केली नव्हती. हो का? तरी बोलले भाऊ का नाही आले लाईव्हला, काय काय झालं मला पण समजलं नाही. नको प्लीज. नाही नाही भाऊ सांगत, नको टेन्शन घेऊ. गौतम भाऊ तुम्ही तसा गैरसमज करत जा नको.
नाही, तेच वाटलं मला काय झालं भाऊला की आले नाहीत. नाहीतर कंटिन्यू मी पण आता जास्त लाईव्ह नाही ना घेत. दुपारचं लाईव्ह असल्यावर विषय वेगळा. पण आता कसं रात्रीचं नऊचंच लाईव्ह असतं आपलं. विजय भाऊ, आमच्याकडे मम्मीने पिठलं आणि ज्वारीची भाकरी केली होती. हो, ते पण एक नंबर भाऊ. फक्त ज्वारीची भाकरी चुलीवरची पाहिजे. ज्या वेळेला चुलीवर करत होतो त्यावेळेला वाटायचं की गॅस पाहिजे, गॅस पाहिजे. आता गॅस आहे तर असं वाटतंय चूल नाही. आज आणि गावाकडले रताळे भेटतेत ना, लालवाले, गुलाबी वर्ण हे असे, ते पण आणले होते भाऊजींनी आज. काय बाजरी भाकरी केली होती. हो का? अजून काय? विजय भाऊ, हो ताई, चुलीवर करते मम्मी. हो का? मग काय, मग टेस्टच एक नंबर. माझ्या पप्पाला पण आवडतं चुलीवरचं म्हणजे हा मटण. हा भावा, पप्पाला कोंबडी ते असं असेल तर मग चुलीवरती भाजी आवडते. मटण आज बाजरीची भाकरी का, मग एक नंबर. मंगेश भाऊ जय भीम, जय भीम. कडक मनाचा जय भीम भाऊ. जेवण झालं का तुमचं? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? म्हणजे भाऊ चुलीवरच्या बाजरी अं, केव्हा ज्वारीच्या बाजरीला पापड मस्त येतो. मस्त, पण टेस्ट वेगळीच असते. गॅसवरचं ते गॅसवरचं आणि चुलीवरचं ते चुलीवरचं. मंगेश भाऊ, आत्ता जेवण झालं आहे. हो का? भाऊ, मला उशीर झाला जेवण करून, पण व्हिडिओमुळे मला लेट झालं लाईव्हला. विजय दादा, करपूस भाकरी बनते. माझी फेवरेट आहे ती. आणि बाजरीची भाकरी बोलली तर मस्त तीळ तीळ लावून आणि मीठ टाकून एक नंबर बनते. मी मागच्या आठवड्यात बनवली होती. भाऊजीनं कंटिन्यू मला तीन दिवस बाजरीच्याच भाकरी बनवायला लावल्या होत्या. तीळ आणले होते, मीठ टाकून बाजरीच्या भाकरी बनवायच्या. मग एकदा चिकनची भाजी, एकदा वांग्याची भाजी, तेच चाललं होतं.
लास्टला स्वरा बोलली, मम्मी मला नको, मला चपाती बनव. संतोष भाऊ, हम जा रहे तीसरी शादी करने. हाँ का भाई, मेरे लिए साड़ी लेके आएगे आप? आप सभी को भारत चलना है. संतोष भाई, हम सब लोग आएंगे, लेकिन सबके लिए कपड़े चाहिए, क्योंकि उधर मार पड़ी तो बाद में. पहिले नटून गेलेलं बरं, मेकअप करून नंतर मार खाल्ला तरी चालेल. मला काल चाळीस नंबरचे आर पी एल सी अर्ज करायचे होते. ते कस्टमरला दोन दिवस घुमवले होते. कस्टमर परेशान करत होते, म्हणून मी काल लाईक डन करून निघून गेलो होतो. मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नाही गौतम दादा, असं काही नाही. काम असेल तर जरूर करा, पण मला असं झालं की का नाही आली, का भाऊला काय राग आला असं झालं, त्यामुळे विचारलं मी. संतोष भाई लाइक है, thank you भाई. खाना हो गया आपका? जय भीम, नमो बुद्धाय सभी को. संतोष भाई, कडक मानाचा जय भीम, नमो बुद्धाय. विजय भाऊ, ताई पण खेडेगावात मजा असते. हो विजय दादा, ते मजा वेगळी. आणि आत्ता आपले जे नवीन घर चाललेत, ज्या वेळेला लहान होतं त्यावेळेलाच बरं होतं. अं, जितेंद्र भाऊ, ताई जय भीम. भाऊ कडक मानाचा जय भीम. सगळ्यांचं जेवण झालं का विजय भाऊ? सुरांत्र कुठे आहे? विजय दादा, सुरांत्र झोपली ना, खेळून खेळून दमून जाते सकाळपासून, मग आता झोपली ती. दिवसभर झोपत नाही ते, एक पण नाही झोपत. आज ऋषी दादा, राहुल दादा, कमलेश भाऊ, जयेश भाऊ झोपले का सगळे? विनोद दादा, यश भाऊ, बापरे, अजून आपले लक्ष्मण भाऊ. का नाव घेतल्यावर एक एक प्रकट होणार. हम्म. एक मिनिट फोन द्या. हम्म. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
हम्म.
जाऊ दे. विजय दादा देऊन टाकते भाऊजीला फोन घ्या. मला वाटलं इकडे कमेंट दिसाना म्हणून मागत होती, तर भाऊजी बोलतात एकदाच घे एकदाच घे. आपल्या इकडे कमेंट यायला लागली ना विजय दादा ताई आज ट्रॅक्टरवर होतो ना तिकडे दुपारी, मग त्याचं होतं ट्रॅक्टरवरच्या मजुरांनी मत काढलं होतं. हो का? मस्त देशी ना. जितेंद्र भाऊ ताई तुम्ही जेवल्या का? हो दादा माझं जेवण झालं. मी आज लवकर जेवण केलं पण व्हिडिओमुळे मला लेट झालं लाईव्हला. मंगेश भाऊ तुम्ही माझ्या लग्नाला या, तुम्हाला पैठणी साडी घेतो मी, तुमचा भाऊ मंगेश सदावर्ते. नाही भाऊ असं काही नाही, फक्त मी संतोष भाऊची मजा घेते, कारण भाऊ कधी पण बोलतात ताई मी तिसरं लग्न करायला चाललो, म्हणून भाऊला बोलते भाचीला मला कपडे घ्या, नंतर मग मार खायला लागला तर आम्ही खाऊ, त्यासाठी बोलते, असं काही नाही. असं पण जवळ असेल तर नक्की येईल भाऊ. विजय दादा ते पण ताई सात पोळ्याचा मत होतो. हा का, मग भारीच. गौतम दादा तुम्ही का काल घ्या लाईव्ह मध्ये म्हटले तुम्ही की गौतम भाऊला राग आला का ताई? मला कधीही राग लोभ नसतो, या गोष्टी अल्पित आहे तथा मला राग कधीच येत नाही. नाही गौतम दादा दोन दिवस झालं दिसलाच नाही ना. परवा आलते का? कारण मला पण असं झालंय की मी दुपारचं लाईव्ह नाही घेत, आज रात्री नऊला घेतलं की उद्या रात्री नऊला, मग त्यामुळे. अजय भाऊ किती उशीर. हो ना अजय दादा उशीरच झाला मला. कडक मनाचा जय भीम दिदू. अजय भाऊ कडक मनाचा जय भीम. जेवण झालं का? एवढं उशीर बोलल्यावर झालंच असणार. अजय दादा आता लाईव्ह घेतलं नसतं मी, पण आपला वॉच टाइम थोडाच थोडाच बाकी आहे. कारण आपले एवढे सबस्क्रायबर असून सपोर्ट नाही करत, थोडा आपला वॉच टाइम बाकी राहिलाय. विजय दादा ताई खरंच तुम्ही आज छान दिसते, नेहमी असंच कुंकू लावत जा. Thank you भाऊ. लावेल सुधाकर का का म्हणजे नाही आपलं वॉच टाइम थोडं राहिले ना चॅनेल मोनिटाईज व्हायला, हाफ मोनिटाईज व्हायला बाकी आहे अजून. झालं झालं हो का?
कारण आपण सुरुवातीपासून लाईव्ह नव्हती घेत मी, कारण मलाच त्या गोष्टीची लाज वाटायची की लाईव्ह कसं असतंय आणि काय असतंय. गेले एक दोन महिना लाईव्ह घेते. सुरुवातीला छान सगळ्यांचा सपोर्ट भेटत होता, पण काय दुसरे प्रॉब्लेम होते, कोणाचा कॉल येई, कोणाचं काय हो, मधूनच मग त्यांना फोन द्यायला जा किंवा काय गोष्टी दुसऱ्याही होत होत्या. कंटिन्यू लाईव्हचं टायमिंग बरोबर नव्हतं, त्यामुळे मग आता थोडं वॉच टाइम बाकी आहे. गौतम, मी तुम्हाला लाईव्हवर रोज येत असतो, फक्त मी कालच लाईक डन करून निघालो होतो, फक्त कमेंट केली नाही. हो का? नाही, इतर वेळेला मला काय वाटलं नसतं, फक्त ते ऋषी भाऊचं तुमचं दोघांचं हे झालं ना, मग मला वाटलं की त्याचाच राग आला की काय भावला. माझं असं नाही की तुम्हाला हा काम आहे तुम्ही काम करा, कंटिन्यू लाईव्ह या असं काही नाही. अं, सुधाकर होईल लवकर. हो, थोडा बाकी राहिलंय. विजय भाऊ ताई दोन. Thank you thank you. Like done. आणि आता किती आठ दिवस झालं मला वाटतं मी दुपारचं पण लाईव्ह नाही घेत. आधी कंटिन्यू दुपारचं लाईव्ह, संध्याकाळचं लाईव्ह, मग त्यानंतर स्वरांतरकडे लक्ष बरोबर राहत नव्हतं, व्हिडिओ टाकायचे ह्या चॅनेलवर तिकडं इकडं, त्यामुळे मी दुपारचं लाईव्ह बंद केलं. अजय दादा लाईक डन केलं आहे. हा हो हो, आठवणीत आहे माझ्या. नाही चालेल भाऊ, नाही करत भाऊ. बाय ताई, गुड नाईट. विजय दादा गुड नाईट, बाय. आज हे काय मला वहिनी बघायला गेला की काय ऋषी दादा? अजय भाऊ आवाज ब्रेक होत आहे. अजय दादा नेटवर्क प्रॉब्लेम. हे भाऊजी आहे ना इथं, इकडून तिकडं तिकडून इकडं इकडून तिकडं तेच चाललंय किती वेळ झालं. मंगेश भाऊ माझी तब्येत बरोबर नाही, गाणे लावून आराम करतोय मी थोडा. चालेल भाऊ चालेल, आराम करा. गौतम दादा जाऊ द्या, असो. आजचं काही नवीन विषय. आज तर मस्त छान सगळे व्हिडिओ टाकले गौतम दादा, फेसबुक वरती पण टाकले आणि इंस्टावर.
मंगेश भाऊ, जर तब्येत बरी नसेल ना, अशी गाणी ऐकायची. जसं की गाणं लावलं ना, उठून माणसाला नाचावंच वाटावं अशी गाणी लावायची. बाबासाहेबांची आहेत ना. मला बघा, मी जर मला झोप झाली ना, मला एखादं गाणं बघता बघता जर आवडलं, बाबा ह्या गाण्यावर आपण एक व्हिडिओ टाकू, तर लगेच तयारी करून व्हिडिओ टाकायला तयार. गौतम दादा, केली मी सर्व video like done comment. Gautam दादा thank you, पण मी रिप्लाय दिला नाही कारण मला लाईव्हला यायचं होतं ना, म्हणून रिप्लाय नाही दिला. सुधाकर, इन्स्टा I D काय आहे? ज्योती हापसे टाक ना भाऊ, लगेच येईल. Insta I D Jyoti Hapse. Share शेअरचॅटवरती पण N sorry G N Hapse आणि आपल्या फेसबुकवरती ज्योती हापसे. अजय दादा thank you. मधूनच नेटवर्क प्रॉब्लेम होतो ना. सुधाकर ओके. बघ ज्योती हापसे टाक भाऊ, लगेच येईल. अजय भाऊ तब्येत बरी झाली का? नाही ना अजय भाऊ, त्या दिवशी मी बोलले होते ना, डोळ्यामध्ये एक वाळूचा खडा गेल्यासारखं वाटतंय. व्हिडिओ मध्ये पण बघा, हे डोळा लाल दिसतोय माझा. टूप दिले टाकायला पण तरी पण डोळा लाल दिसतोय. दोन दिवस बरं होता, आता काय झालं सकाळपासून काय माहित. ह्या बाजूलाच फक्त एवढा कोपराच लाल दिसतोय. विजय दादा, सकाळी ताई साडेआठला जावं लागतं, मोटरसायकलवर जातो पंधरा किलोमीटर पिंपळगाव बस बसवंत मुंबई आग्रा महामार्ग, तिथे ट्रॅक्टरचं काम चालू. नॅशनल हायवे नंबर. गौतम भाऊ, मी तर एका गाण्यावर <laughs> चार व्हिडिओ बनवले, मला डिलीट करायचा प्रयत्न केला, मला त्यात ऑप्शनच दिसत नाही. गौतम दादा, युट्यूब वरती नसतं आपले. युट्यूबला आता तुम्ही व्हिडिओ टाकायला घेतले ना, एक मिनिट खुर्ची घेते. आता तुम्ही युट्यूब घेतले ना चॅनल, तर yt studio म्हणून एक असतं, ते घ्या. मग त्याच्यावरून तुम्हाला कोणता व्हिडिओ डिलीट मारायचा, तिथं तीन डॉट असतात, तिथं टच करायचं, मग तुम्हाला लगेच दिसेल कोणता व्हिडिओ डिलीट मारायचा कोणता नाही तो.
अजय भाऊ, जास्ती वेळ मोबाईलचा वापर करू नको, काळजी घे. नाही अजय दादा, फोनने काय नाही झालं, फक्त ते डोळ्यात हे गेलत ना, खडा वाळूचा गेल्यासारखं वाटलं तेव्हापासून झाले. डायरेक्ट बाहेरच झाले. सुधाकर, माझी सरकारी नोकरी ऑर्डर येणार आहे अजून मध्ये जून मध्ये का? हो का? मग पार्टीच भाऊ, आपण पार्टी करू. अं, ताई जेवण. काय माहित, नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय ना, लाईव्ह चालू होतं.
किती माणसं जॉईन झाली?
चालेल तर कोण कोण आहे? राहुल दादा, जेवण झालं का?
लगेच काय?
पाणी. <laughs> राहुल दादा, कमेंट करा. मी पाच मिनिटं थांबते, नंतर मग बंद करते. एकच मिनिटात आले मी डबल.